नमस्कार, जय महाराष्ट्र. पुढील व्हिडिओ बघा. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलंय की हे जे दाम्पत्य आहे त्यांचं वय हे सत्तर वर्षापेक्षा जास्त आहे आणि हे जे काही राबताय यांच्यावर ही परिस्थिती का आली? एकतर शेती पिकाला हमीभाव मिळत नाही आणि हे जे काही संकट येतात नैसर्गिक, त्यानंतर जे काही नुकसान होतं त्यानंतर नुकसान भरपाई वेळेवर मिळत नाही आणि या स्थितीत ते जे जातात, म्हणजे हे जे व्हिडिओ समोर आला आहे हा कोणीतरी व्हिडिओ टाकला आणि त्यानंतर ती समोर आला. यांच्यासारखे असे कित्येक तरी जण आहे की ते यांच्याचसारखं आयुष्य जगताय, पण त्यांची कधी तक्रार नसते की असं का का तसं का, पण तरीही हे सर्व असताना ते त्यांच्या कष्टाने त्यांचं जीवन भागवत आहे. आणि हे सर्व असताना आपल्या राज्यातील काही लोकप्रतिनिधी असं बोलतात की यांच्या अंगावरचे कपडे, यांच्या पायातली चप्पल हे सर्व काही सरकार देतं. सरकार काही नाही देत, हे सर्व कष्टाने मिळवावं लागतं. आणि हे कष्ट करून हे जे लोक जीवन जगताय त्यांच्या तिजोरी, त्यांच्या घामाच्या पैशातनं ती तिजोरी भरली जाते आणि त्यावरनं तुम्ही मजा करतात, त्यांना काही नाही मिळत.